हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. तर आजचा नवीन व्हिडिओ, नवीन सुरुवात करते. तर आज काढायचं आपल्याला घर साफसफाई. तर बघा सगळं पसारा वगैरे ऑलमोस्ट सगळं काढायला लागले मी. बघा अर्धा निम्मा आवरून, म्हणजे सगळं अजून पसारा पसारा अख्खं घर खाली करायचं आपल्याला, झाडून बिडून मस्त झटकून साफसफाई करायचे, कारण गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळं साफसफाई करावंच लागणार आहे. आणि राहिलं घराला कलर मारायचं, तर आम्ही गेल्या वर्षीही माना मारलो आणि ह्याही वर्षी नाही मारणार, ते पण तुम्हाला कारण सांगते. म्हणजे कसं आहे, पेंटिंगला द्यायचं, तर म्हणलं ह्या वर्षी एक नाही द्यायचं, मग पुढच्या वर्षी देता येईल पेंटिंगला, कारण पेंटिंगला दिले की दोन तीन दिवस तरी जाणारच एक रूमला मारायचं म्हटलं तरी. त्यामुळं म्हणलं नकोच, साफसफाई सगळं झटकायचं, अख्खं घर खाली करणार आहे आम्ही, सगळं घर झटकून सगळं पसारा लावणार. त्याच्यानंतर भांडे भिंडे सगळं आता घासणार आहे. एका दिवसात होऊन जातं आमचं, तीन चार तासात हे काम होऊन जाईल आमचं. तर चला तर सुरुवात करते. आणि पेंट नाही मारणार, पुढच्या वर्षी बघूत मारता येईल. तर चला मग बघा सगळं पसारा अजून लय अख्खं इथं तिथं तिथं पसारा लय पसरलेला आहे, दाखवलंच तुम्हाला नंतर मी. चला आता आता इथला पसारा काढते पहिल्यांदा, इथलं लय लय गबाळ एक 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 निघायला लागले.
तुम्ही कोणत्या
तर हे बघा चहा केले मी ऑलमोस्ट, चहा उकळायला लागले आणि चहा उकळल्यानंतर चहा पिणार आहे.
पिझ्झा हाट आणले होते पिझ्झासाठी. पिझ्झा हाट म्हणून.
आणि तुम्हाला सांगू का, आबाळ फुल्ल भरलंय आबाळ.
सगळीकडे असतं. आज आपल्या पापा आपले फिनिश लाईन.
आता तुम्हाला मी टेरेसवर गेल्यावर दाखवल, फुल्ल भांडे घासायचे पडलेत मला. पण पहिलं म्हणलं मी चहा प्यावं, चहा पिऊन जरा तर तरी अंगात आलं ना, मग मग जरा भांडे घासायला वगैरे.
तर माहिती आहे पिझ्झा शनिवारी आणलेलं पिझ्झा हाट असतं. तुला पाहिजे तेवढा पिझ्झा खाऊ आपण.
पण तुम्ही शनिवारी थोडी गेलते तेव्हा.
चला तर आता चहा पितो आम्ही.
शनिवारच होता तेव्हा.
तर बघा तर हो का किती भांडे वगैरे हे ते ते पडले तिथं अजून पण एवढे सगळे आता भांडे घासायचे आहेत मला. म्हणजे भांडे भरपूर आहेत, भरून भरून ह्या डब्यांमध्ये ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये भरून भरून आणलेत. आता सगळे भांडे मी ऑलमोस्ट सगळे भांडे घासणार. थोडंसं ऊन पडल्या, थोडंसं पाऊस पडते, थोडंसं ऊन पडते. तर बघू आता काय पडू नाही पडू, काय खरं नाही, मला तर काम करावंच लागणार आहे. आता खालचं साफसफाई होते, तर आता मी सगळं भांडे वगैरे घासून घेते मस्तपैकी. गोदड्या तर नंतर धुता येतो, तो विषयच नाही, पण मेन घर साफ करणं, भांडे वगैरे घासणं ते महत्त्वाचे आहेत. बघू शकता तुम्ही, पाणी वगैरे भरायला लावले, बघूत आता काय होतंय काय नाही. काय होतंय म्हणजे सगळे भांडे तर मलाच घासावं लागणार आहे. चला मग भांडे घासते मी. बघा तर मित्रांनो, डबा घासते, ह्या डब्यात फुल भरलेलं आहे. ते काही खाली करायचं नाही, पीठ भरलेलं आहे, त्यामुळे मी वरचे वर घासून ठेवते. त्यामुळे सगळे डबे घासलेले आणि असं ह्या डब्बा घाण दिसला ना चांगलं नाही वाटत, मग वरचे वर घासावं म्हटलं. आहे तसं आणले, हो लय जड आहे. तर आता हे वरचे वर घासायला लागले, अजून एवढे भांडे घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत, भरपूर काम आहेत. आज काय टाइम भेटते का नाही माहिती काय मला आता.
आता जेवण नाही टाकलं त्यांना तरी पण आलेत बघा मोकर मध्येच. अरे भांडे काढलेत आज लय काम आहेत, आज सुट्टी घ्या. हो का, एक दिवस त्यांना जेवण नाही दिलं तर बघा कसे करायला लागलेत बघा. थांबा जरा थांबा, माझे काम होऊ द्या, भांडे नेते मग तुम्हाला देते. त्यांना लागले भूक, चार वाजले, आज काम करत बसले त्यामुळं काय बघा. त्यांची चुकी नाही, चुकी माझीच आहे. तरी माझं असं म्हणणं होतं की पटमने एक दोन पर्यंत उरकाव, पण कसलं काय होतंय होय बिचाऱ्यांचं वाट बघून बघून बघा ते कसे झालेत बघा, बघितलं का?
बघा आता घर अख्खं क्लीन झालंय. आता फक्त सामान मांडायचे, भांडे. अख्खं क्लीन केलंय घर.
कसं वाटतं का म्हणजे?
संपणार नाही का वेळ?